होय. लय लय शाळेत हुशार आहेस ना?
शाळेत हुशार होते मी.
पप्पांना लय शाळा शिकवलं वाटतं.
मग काय, माझ्या पप्पांनी सगळं मला आहे ना BA BCom degree असे 5 डिग्र्या घेऊन मला शिकवले माहिती का? असंच नाही.
तू आता सगळं तुला शाळेतलं म्हणजे सगळं आता प्रश्न विचारलं त्याचं उत्तर लगेच येत असेल तुला.
मग काय, किती मी हुशार आहे तुम्हाला माहिती आहे का? शाळेत मी टॉपर येते, टॉपर.
होय. तुला एक प्रश्न विचारू का?
विचारा की.
ठीक आहे, बस आलोच.
बाई, माणूस तर गेलाय, काय विचारतोय काय माहित मला. माझ्या पप्पांनी पाचवी नापास आहे, रोज एवढं मला सांगून सांगून यांच्याशी लग्न करून दिलंय. आता काय प्रश्न विचारतोय, मला तर टेन्शन आलेलं आहे. काय विचारतोय काय माहिती.
मग सांगू का तुला एक प्रश्न, त्याचं उत्तर देणार का?
अहो, विचारा म्हटले की, कसलं पण प्रश्न विचारा, एक नंबर उत्तर देतो.
बरं ठीक. ह्याला काय म्हणतात?
काय याला काय म्हणतात माहित नाही रे, सांगा लागलाय.
काय म्हणतात?
अहो, एवढं सोपं उत्तर येत नाही तुम्हाला?
तुला काय येतंय का बघतोय ना, तुला काय, तू तू काय म्हणतेस?
अहो, याला बनियान म्हणतात, बनियान.
बरं, ठीक. याला बनेल म्हणतात, ते बनेल फाटलं या.
मग?
म्हणजे फाटलेल्या बन्यालातलं कापड कुठं जातंय ह्याचं प्रश्नाचं उत्तर दे.
काय प्रश्न असलं विचारते तुम्ही प्रश्न?
तुझे येतंय का नाही तुला बघायला नको, हे प्रश्न कसला बी नसतो, तू डिग्री केली आहेस.
अहो, डिग्री केलाय तरी आता फाटलेल्या बन्याचं कापड कुठे गेले मला काय माहित.
पण फाटलंय बनेल, त्याचं कापड कुठं जातंय हे सांग.
देवा, असलं शिकवतात काय? पप्पा सांगितलं नव्हतं आम्हाला, सांगा लागला फाटलेलं कापड कुठे गेलं.
डिग्री केलं काय तर सांगते डिग्री केली. तुझ्या बाण गेलतं का शाळेत? तुझा पप्पा गेलता का शाळेत? लागले सांग.
हो, आमच्या पप्पांचं नाव घ्यायचं नाही हा, सांगतो.
तुझा पप्पा गेलता. प्रश्नाचे उत्तर येत नाही आणि डिग्री केली आहे आणि शाळा शिकलेला नाही काय नाही, पाचवी नापास, आणि बाण घातलाय माझ्या गळ्यात दोंडा एवढा.
धोंडा काय घातला नाही काय? तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर येते का सांगा. तुम्ही सांगा की त्याचं कापड कुठे गेले फाटलेलं.
मला येत नाही म्हणून तुला विचारायला लागलोय. मला येत असतं तर तुझ्याकडे बनेल घेऊन आलो असतो का अंगात का? लागल्यास डिग्री घेतल्या तुझ्या बाणाला.